फलटण कोळकी रस्त्यावर कोळकी येथील कार केअर ॲटो गॅरेजमध्ये रात्री दीड वाजता भीषण आग लागली. या आगीत वीसहून अधिक महागड्या कार जळून खाक झाल्या असून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. मात्र आगीमागचे कारण अद्याप समजू शकले नाही. झोपेत असलेल्या रहिवाशांना आगीचे उठलेले लोट व धुरामुळे जाग आली. घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली. अनेक जण आग विझवण्यासाठी उपलब्ध होणाऱ्या साधनाच्या माध्यमातून प्रयत्न करत होते.